स्वतः दादा आहेत, अजितदादा, स्वतः सुप्रियाताई आहेत, स्वतः पवारसाहेब आहेत, हे 24 तास अवेलेबल असतात. मी माझ्या विरोधकांना पण, विरोधक तर काय राजकारणापुरते आहेत, आत्ताच जर सांगितलं तर त्याला वर्ष दीड वर्ष मिळतं, मग ती निवडणूक चुरशीची होती. सददिवशी 15 दिवस उठला हा वर राहिला आणि जिंक बारामती, असं होत नसतं. आम्ही म्हणू शकत नाही की आम्ही जिंकू शकत नाही, नीट नियोजन केलं तर जिंकू शकतो. पण 50 वर्षाच्या कारकिर्दीत पवार साहेबांनी पेरलेली लोकं तोडायची इतकं सोपं नाही, पण आम्ही प्रयत्न करतोय.
2019 साली बारामती लोकसभेमध्ये तुम्ही खूप जोर लावला होता, तर काही कारणाने तुम्ही ती सीट जिंकू नाही शकला. तर आता पुन्हा तुमचे नवीन प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी नारा दिला आहे A for Amethi, B for Baramati. तर तुम्हाला जर तिथून संधी भेटली तर तुम्ही
आमच्याकडं कसं होतं की त्यावेळेस पण आमच्याकडे चंद्रकांतदादा पाटील अध्यक्ष होते 19ला सुद्धा, आणि चंद्रकांतदादा म्हणले बारामतीच्या चौकात जाऊन गुलाल उधळणार. ते सगळे बारामतीकर घाबरले की कसं गुलाल उधळणार. प्रत्येक निवडणूक आली की आमचे प्रदेश अध्यक्ष या नात्याने 48 विधानसभा लोकसभाच्या प्रत्येक मतदारसंघाला आम्ही जाऊन सांगतो की हे हा एवढे आम्ही जिंकणार, तेवढे आम्ही जिंकणार. आता राहिला प्रश्न बारामतीचा. बारामतीमध्ये समृद्ध मतदान झालं, पूर्वीसारखं बारामती राहिलं नाही. आता तुम्हाला माहिती असेल 2014ची घ्या तुम्ही, 14चं कुठल्याही प्रकारचं चिन्ह नसताना जानकर 57,000 मतांनी पडला. आणि 14मध्ये आणि 24मध्ये या 10 वर्षामध्ये जवळजवळ 70 ते 80 हजार मतदान, कदाचित 1 लाख मतदान जे राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेस माइंडेड नसलेलं त्यांच्या लोकसभेत राहिले गेले. हडपसरच्या कोंढव्याच्या माध्यमातून घ्या, कात्रजच्या माध्यमातून घ्या, सिंहगड रोडच्या माध्यमातून घ्या, म्हणजे पूर्ण खडकवासल्या माध्यमातून घ्या, भोर साईट म्हणजे भोरचा काही भाग जो होतो आपला बाणेर सॉरी औंध, चांदणी चौक आणि भुगाव, औंध नाही चांदणी चौक, भुगाव, हिंजवडी हा भोरमध्ये येतो. असं 1 लाख मतदारसंघ वाढलेली आहे. नीट नियोजन केलं. आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांचा जो करिश्मा आहे, फुल डे त्यांचं राजकारण आहे आणि एक नाही तीन तीन लोक आहेत. स्वतः दादा आहेत, अजितदादा, स्वतः सुप्रियाताई आहेत, स्वतः पवारसाहेब आहेत, हे 24 तास अवेलेबल असतात. मी माझ्या विरोधकांना पण, विरोधक तर काय राजकारणापुरते आहेत, परंतु त्यांचं कामच तेवढे. तसा उमेदवार जर आमच्या पक्षाने सांगितलं की बाबा तू इथंच काम कर, बारामती का बारामती, आत्ताच जर सांगितलं तर त्याला वर्ष दीड वर्ष मिळतं, मग ती निवडणूक चुरशीची होती. सददिवशी 15 दिवस उठला हा वर राहिला आणि जिंक बारामती, असं होत नसतं. त्यांचे गेले 50 वर्षाचं कष्ट आहे. आम्ही म्हणू शकत नाही की आम्ही जिंकू शकत नाही, नीट नियोजन केलं तर जिंकू शकतो. पण 50 वर्षाच्या कारकिर्दीत पवार साहेबांनी पेरलेली लोकं तोडायची इतकं सोपं नाही, पण आम्ही प्रयत्न करतोय. 57,000 मतं आलो आम्ही.
ती जबाबदारी पक्षाने तुम्हाला दिली तर तुम्ही पार पाडाल का?
मी मगाशी काय म्हटलं, पक्षाची जबाबदारी दिली ती पाडायची असती.
आणि ती साहजिक राजकारणात जो असेल त्याला पार पाडावंच लागते. त्यामुळं पक्ष जेव्हा जे सांगाल, कारण माझं बारामती क्षेत्र नाही आहे, बारामती लोणावळ्यापासून ते इंदापूरची बॉर्डर म्हणजे सोलापूरची बॉर्डर, सोलापूरचा जिल्हा ते पनवेल जिल्हा, ह्याच्यामध्ये 300-350 किलोमीटरचं अंतर आहे. मी राहिला पुण्यामध्ये, मी 300 किलोमीटर काय पार करणार, करू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. परंतु पक्षाने जर सांगितलं तर मला क्रम प्राप्त आहे करणं.